जुने खराब झालेले देवी देवतांचे तुमच्याकडे फोटो असतील तर ते फोटो इकडे तिकडे ठेवू नका, तर त्या फ्रेममधला फोटो काढा आणि तो छोटासा खड्डा करायचा आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्ही ते फोटो पुरले तरीही चालतं. घरामध्ये प्लॅस्टिकच्या वस्तू असतात, थोड्याशा तुटलेल्या असतील, खराब झालेल्या असतील, तुम्हाला त्या वापरायच्या नसतील तर अशा प्लॅस्टिकच्या वस्तूसुद्धा आपल्याला घरात ठेवायच्या नाही. काचेच्या बरण्यांना तडा गेलेला असेल, त्याचं झाकण तुटलं असेल तर अशा वस्तू घरामध्ये ठेवू नका. बंद पडलेली असेल तर ती रिपेअर करून घ्या, वापरायची नसेल तर तीसुद्धा घरामध्ये ठेवू नका. 9 दिवस आपण आपल्या कुळदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा करत असतो. हे सर्व उपाय आपण करतो, कामं करतो, पण सगळ्यात महत्त्वाचं, घरातल्या कुलस्त्रीला जर तुम्ही दुखवत असाल, तिचा अपमान करत असाल, तिला नको ते बोलत असाल तर घरामध्ये माता लक्ष्मी निवास करत नाही, लक्ष्मी प्रसन्न होत नाही. स्त्रीला अपमानित करू नका. कुळदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी हे 9 दिवस खूप महत्त्वाचे आहेत. घरामध्ये वादविवाद, भांडणं, आदळआपट होणार नाही याची घरातल्या प्रत्येक व्यक्तीने काळजी घ्यायची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.